नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. I C C महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस आयोजित करण्यासाठी भारत श्रीलंका देशासोबत भागीदारी करणार आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या देशाने बहुराष्ट्रीय लष्करी सराव खान क्वेस्ट दोन हजार पंचवीसचे आयोजन केले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मंगोलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मंगोलिया देशाने बहुराष्ट्रीय लष्करी सराव खान क्वेस्ट दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाणार, लिहून घ्या. चौदा जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस या दरम्यान आयोजित करण्याचे हे नियोजन आहे. या ठिकाणी बहुराष्ट्रीय लष्करी सराव खान क्वेस्टचे दोन हजार पंचवीसमध्ये याची बावीसावी आवृत्ती असणार आहे. खान क्वेस्ट सरावाची जी काही शेवटची आवृत्ती झाली ती सुद्धा मंगोलियामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. आणि हा जो काही सराव आहे तो पहिल्यांदा दोन हजार तीनमध्ये अमेरिका आणि मंगोलियन सशस्त्र दलांमधील द्विपक्षीय कार्यक्रम म्हणून सुरू झालेला हा या ठिकाणी काय होता, लष्करी सराव होता. ठीक आहे, पहिलाच प्रश्न हा कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या देशाने आयोजित केलेल्या लष्करी सरावाबद्दल. मग भारतासोबत अन्य देशांचे जे काही झालेले किंवा होणारे किंवा होत असलेले जे काही लष्करी सराव आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. कुरुक्षेत्र आहे सिंगापूर देशासोबत, नोमॅडिक एलिफंट आहे मंगोलिया देशासोबत, शक्ती सराव आहे फ्रान्स देशासोबत, ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश कोप इंडिया सराव आहे अमेरिकासोबत, गरुड शक्ती आहे इंडोनेशियासोबत, स्लिनेक्स आहे श्रीलंकासोबत आणि डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी जागतिक रक्तदाता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? लक्षात घ्या, या ठिकाणी काय म्हटलं आहे, जागतिक रक्तदाता, दाता म्हणजे देणारा, डोनर, बरोबर. वर्ल्ड ब्लड डोनर डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी विद्यार्थी मित्रांनो चौदा जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक रक्तदाता दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. दोन पॉईंट लिहून घ्या. हा दिवस सुरक्षित रक्तदानाच्या गरजेबद्दल जनजागृती वाढवण्यासाठी आणि रक्तदात्यांना त्यांच्या जीवनरक्षक देणग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आयोजित केला जातो. या वर्षीची थीम आहे गिव्ह ब्लड गिव्ह होप, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. तर दरवर्षी आपण जागतिक रक्तदाता दिवस चौदा जून रोजी साजरा करतो. सुरुवातीलाच आपण प्रश्न पाहिलेला आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आदिश सी अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आदिश सी अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. फोटोच्या फोटोवरून तुम्हाला लक्षात येत असेल, मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster अशा प्रकारे या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर नवनवीन जे काही लेटेस्ट पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत याच्यावरती देखील एकदा आपण नजर टाकूया. लिहून घ्या, In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी. Hearts and Heroes Lives That Shaped Us हे पुस्तक लिहिलं आहे कुलभूषण कुमार यांनी. I Am a Soldier's Wife हे पुस्तक लिहिलं आहे गीतिका लीडर यांनी. ब्रेव्हेस्ट ऑफ ब्रेव हे पुस्तक लिहिलं आहे सतीश दुवा यांनी. Chong on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मनॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी.
How India Scaled Mount G twenty the Inside Story of G twenty Presidency हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कांत यांनी. Karma's Child the Story of All Cinema's Ultimate Showman हे पुस्तक लिहिलं आहे शुभा सगई आणि सुविन सिन्हा यांनी. आणि मोदीज Nitishastra the World's His Oyster हे पुस्तक लिहिलं आहे आदिश सी अग्रवाल यांनी. पुढचा प्रश्न, अलीकडेच सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आचार्य प्रशांत असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आचार्य प्रशांत असं त्यांचं नाव आहे. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. तीन पॉईंट लिहून घ्या. हा पुरस्कार ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाकडून दिला जातो. त्यांनी आध्यात्मिक स्पष्टता आणि पर्यावरणीय जागरूकता एकत्र करण्याचे काम केले आहे. आणि तिसरा पॉईंट, आचार्य प्रशांत हे प्रशांत अद्वैत फाउंडेशनचे देखील संस्थापक आहेत. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर बाकीचे जे काही पुरस्कार प्राप्त झालेले व्यक्ती आहेत त्यांच्यावरती देखील एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. दोन हजार पंचवीसचा वर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना, दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना, दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस वैष्णवी राठोड यांना, अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रो यांना, निळू फुले कृतज्ञता सन्मान दोन हजार पंचवीस प्रसाद ओक यांना, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशा प्रशांतजी यांना. पुढचा प्रश्न, तैवान ॲथलेटिक्स ओपन जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर कांस्य स्पर्धामध्ये भारताने किती पदके जिंकलेली आहेत? सोपी गोष्ट आहे, तैवान ओपन ॲथलेटिक्स ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये भारताने एकूण किती मेडल जिंकलेले आहेत? पर्याय क्रमांक डी, भारताने एकूण या ठिकाणी सोळा पदके जिंकलेली आहेत. त्याच्यामध्ये बारा सुवर्ण आहेत, तीन रौप्य आहेत आणि एक कांस्य आहेत. बारा आणि तीन पंधरा आणि एक सोळा असे सोळा या ठिकाणी पदके, सोळा मेडल्स या ठिकाणी भारताने पद या ठिकाणी पटकावलेले आहेत. कशामध्ये? तैवान ओपन ॲथलेटिक्स दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल बारा सुवर्ण पदक आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच रक्त गोठण्यासाठी प्रतिबंध करणारा नॅनोझाईम कोणी विकसित केलेला आहे, कोणी डेव्हलप केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, I I S C Bangalore हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स, बरोबर. तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगलोरने जास्त रक्त गोठण्यास प्रतिबंध करण्यासाठी एक नवीन नॅनोझाईम डेव्हलप केली आहे. हे नॅनोझाईम कृत्रिम धातूवर आधारित आहे आणि पल्मोनरी थ्रोम्बोइम्बोलिझम सारख्या परिस्थितीमध्ये असामान्य रक्त गोठण्यासाठी प्रतिबंध करण्यासाठी मदत करू शकतं. तर पर्याय क्रमांक C, I I S C Bangalore यांनी या ठिकाणी रक्त गोठण्यास प्रतिबंध करणारा नॅनोझाईम विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये पांड्य राजवंशाचे आठशे वर्ष जुनं शिवमंदिर सापडलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू हे या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी आठशे वर्ष जुनं या ठिकाणी शिवकालीन जे काही शिवमंदिर आहे ते या ठिकाणी सापडलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? या ठिकाणी पाहूया तमिळनाडूबद्दल रिव्हिजन करूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरेंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाच्या मुख्य क्षेत्रामध्ये खाणकामावरती तात्काळ बंदी घालण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहे. तर हे जे काय रणथंबोर व्याघ्र प्रकल्प आहे ते या ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए, माफ करा, पर्याय क्रमांक ए बरोबर बरोबर माफ नका करू. <laughs> रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाचा जो काही या ठिकाणी मुख्य क्षेत्र आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राजस्थान राज्यामध्ये. लिहून घ्या, अभयारण्यामध्ये बेकायदेशीर बांधकामे आणि व्यावसायिक उपक्रम वाढत होते. राजस्थानमधील काही महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प आहेत जसं की रणथंबोर, सरिस्का, मुकुंद्रा आणि रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, राजस्थानबद्दल बाकीच्या गोष्टी सांगायचे म्हटलं तर स्थापना झाली तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. चार महत्त्वाचे धरणं आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेच्या संशोधकांना गुजरातमधील कच्छमधील हडप्पा येथून पाच हजार वर्षापूर्वीच्या मानवी वसाहतींचे पुरावे सापडलेले आहेत? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या, धोलावीरा जवळील एका जागेवरून हे निष्कर्ष काढण्यात आले आहेत जिथे मोठ्या प्रमाणामध्ये सागरी कवच, साधने आणि मातीची भांडे सापडलेली आहेत. एक पॉईंट लिहून घ्या, अभ्यासातून असे दिसून आले की हे समुदाय प्रामुख्याने शिकारी होते. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कुठे सापडला आहे? धोलेवीरा म्हणजेच या ठिकाणी गुजरात. या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, जून दोन हजार पंचवीस पासून पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय चे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी अश्वनी लोहानी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अश्वनी लोहानी असं त्यांचं नाव आहे. पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाचे संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, तैवानच्या चाऊ तिएन चेनला हरवून इंडोनेशिया ओपन पुरुष एकेरीचं पहिलं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पर्याय क्रमांक बी अँडर्स अँटोनसेन असं त्यांचं खेळाडूचं नाव आहे. काय नाव आहे? अँडर्स अँटोनसेन असं त्या खेळाडूचं नाव आहे. याच प्रकारे महिला एकेरीमध्ये विचारलं तर लिहून घ्या, दक्षिण कोरियाची जागतिक अव्वल क्रमांकाची ॲन से यंगने चीनच्या वांग जीला हरवलेलं आहे. शेवटचा प्रश्न, राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन नेवा N V V A N E V A कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित केलं जात असतं? तर पर्याय क्रमांक ए संसदीय कामकाज मंत्रालय या मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन डेव्हलप केलं जात असतं, विकसित केलं जात असतं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होताचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने वंदे गंगा जलवर जलसंवर्धन मोहीम सुरू केलेली आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस.